रामकृष्ण हरी. चालू केला? समोर आहे ना, समोर समोर आवाज येत नाही मग त्यात.
किती राहिले?
बघा, आज आपण आपले हे
शिवान गावान घेऊन
येलतुरा येलतुरा तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या गावात आपण पॉईंट बघण्यासाठी आलो आहे.
तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
ताल
तुमच्या शिवान.
तालुका शेनगाव आहे का?
तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हां, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हा.
तर ह्यांच्या शेतामध्ये आपण हे त्यांचं शेत दाखवा, दोन एकराचं शेत आहे.
यायला
त्यांना आपण ह्या ठिकाणी पॉईंट दिला.
नाही नाही गाडी नाही अजून तर गाडी तिकडे यायला जयपूर शिवारात पाहतो आपल्या तिकडे आपल्या सोलर.
या ठिकाणी आपण त्यांना पॉईंट दिला, आपण पूर्ण शेताचा सर्वे केला. तर हे रे बघा नारळ आणि हे रॉड याच्या मार्फत आपण इथं पॉईंट काढला. तर बघा पाणी आता कोणी कोण कोणीकडे आलं आहे, किती आहे आपण सांगू शकतो. हे बघा,
सोलर नाही, सोलर नाही, तिकडं आपल्या रस्त्यातच आहे,
ही कोणती दिशा आहे आपली?
जयपूरच्या रस्त्यात.
ही
पश्चिम, उत्तर, दक्षिण.
पश्चिम, पूर्वेकडून आलेला झरा आहे एक. तर याला पाणी आहे बघा, जवळपास पाऊण इंच पाणी ह्या झऱ्याला आहे.
निवांत.
आणि दुसरा झरा आहे, हा एक झरा आहे, तर याला जवळपास दीड इंच पाणी आहे. तर असं ह्या ठिकाणी म्हणजे आपल्या पॉईंटला पॉईंटला दोन इंच पाणी लागायला पाहिजे. तर असं त्यांना आपण एक शंभर फुटावर सांगितलं आणि दुसरं अडीचशे फुटाला. तर आपण काय करू, आता मशीन आजच येणार आहे त्यांची संध्याकाळी. तर आपण नंतर मशीन आली की आपण पुन्हा व्हिडिओ काढून टाकून देऊ. रामकृष्ण हरी.